हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा नवीनच्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज मी सकाळ धरून चार ब्लाऊज कंप्लीट केलेले आहे, तेच मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर हे सगळे आता संक्रांतीसाठीच ब्लाऊज आहे, तर तेच ब्लाऊज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. नंतर बघा, मी साधारणतः दोन तीन काठापदरचे आहेत, बाकीचे सगळे संक्रांतीसाठी एक ब्लॅक साडीवरचा आहे, तोच तुमच्याबरोबर शेअर करते. प्रथमतः हा बघा डिझायनरचा ब्लाऊज आहे, गोल गळा, डिझायनर साडी आहे त्याला, पुढे कटोरी, तर ह्याला कटोरी शिवलेला आहे यांची. आणि इथे बघा बाहीला पण हे असे डिझाईन घेतलेले आहे, इकडून पण बघा ही बाहीला अशी डिझाईन घेतलेली आहे. आणि खूप सिंपल अशी प्रिंटेडमध्ये प्रिंटेडमध्ये ही डिझाईन आलेली आहे वर्कमध्ये. तर ही आपण पाठीमागे टाकलेली आहे, कारण याची पाठीमागेच डिझाईन आलते. तर हा एक झालेला आहे. त्याच्यानंतर त्यांनी संक्रांतीसाठी ब्लॅक साडी आणि त्याच्यावरचा हा ब्लाऊज आहे, ब्लॅक साडी घेतलेली आणि त्याच्यावरच ब्लॅकच ब्लाऊज आलेला आहे. तर ही साडी सुद्धा खूप सुंदर आहे, ही साडीच खूप सुंदर आहे. त्याचा ब्लाऊज बघा तुम्ही. तर ह्याला प्रेस अजून केले नाहीत मी. बघा प्रिंटेड असं वर्कमध्ये आलेलं आहे, lace thread work, lace work काय म्हणतात ते. त्याच्यानंतर कटोरी, तर ह्याला दोन्ही पाठीला आणि पुढं समोरून दोन्ही प्रिन्स कटची डिझाईन आली, पण ह्यांचं कटोरी असल्यामुळे फक्त पाठीचा यूज झालेला आहे. स्लीव्जला बघा हो का, असं स्लीव्जला पण डिझाईन आहे आणि छोट्या स्लीव्ज आहेत आणि लेस वगैरे लावून आपण थोडासा अट्रॅक्टिव्ह बनवलेला आहे. पण पुढे हे कटोरी असल्यामुळे असा आला आहे, कारण हा समोरून तर झाकून जाणार आहे. तर ह्या दोन्हीचे शिलाई दोनशे चारशे रुपये झाली आहे, दोनशे दोनशे रुपये. तुम्हाला तर माहिती मी दोनशे घेते. त्याच्यानंतर हा पैठणी साडीमधला ब्लाऊज आहे, गोलच गळा, एकदम गोट वगैरे देऊन बघा फिनिशिंग खूप सुंदर आलेली आहे. त्याच्यानंतर पुढून हा फोर टक्स ब्लाऊज आहे, कारण समोरून हा सगळा फोर टक्स ब्लाऊज आहे. तर बघू शकता, हे बघा पूर्णतः फोर टक्स ब्लाऊज आहे, छोट्या स्लीव्ज आहेत त्याच्या पण कस्टमर रेफरन्स, आणि हे पण छोट्याच आहेत. ब्लाऊज बघा फिनिशिंग खूप सुंदर अशी याची फिनिशिंग आलेली आहे. त्याच्यानंतर आणखी एक ब्लाऊज शिवलेला आहे मी, तो पण प्रिन्स कटमध्ये आहे आता तो ब्लाऊज. आणि गळ्याला तर बघा गोलच गळा केलेला आहे त्याचा आपण, पण ह्याला लेस लावायची राहिलेली आहे. थोडासा अट्रॅक्टिव्ह बनवण्यासाठी आपण लेस लावणार आहेत, पण ते लेस मला ह्याला स्टोनमधली लावायची होती, पण ती अवेलेबल नव्हती माझ्याकडे. तर मी खाली दुकानात गेले तर आणीन आणि लावीन त्याच्यानंतर मी त्याला. तर इथं बघू शकता पूर्ण हा गोल गळा आहे, याच्या पण असं स्टोन वर्क आलेला आहे, साडीला येतानाच आलेला आहे ब्लाऊज पिसाला. त्याच्यानंतर ही पफ स्लीव शिवलेली आहे, बघू शकता. तर ही पफ स्लीव शिवलेली खूप सुंदर अशी स्लीव झालेली आहे, तर बघू शकता हे बघा. तर ह्याला अजून प्रेस केलेलं नाही. पुढून पण प्रिन्स कट आहे, हे बघा पुढून सुद्धा प्रिन्स कट ठेवलेला आहे. आणि याच्यावरच आपल्याला स्टोन लेस लावायची आहे पूर्ण गळ्याभोवती अशी समोरून डायरेक्ट अशी पुढे आली पाहिजे स्टोन वर्क. बघा आरी वर्कमध्ये लेस वापरली जाते तशी स्टोन वर्क मी लावणार आहे. आणि ह्याचंही पफ स्लीव्ह आहे. तर याची शिलाई बघा मी साधारणतः याची शिलाई हा अस्तर वगैरे लावून साडेतीनशे हा पावणे चारशेच्या आसपास घेणार आहे याची शिलाई, कारण ते लेस पंचवीस रुपये मीटरने भेटते स्टोनमधले आपल्याला जर लावायचे असेल तर. आमच्याकडे तर पंचवीस रुपये, तुमच्याकडे कशी ते पण नक्की मला कमेंट करून सांगा. आणि असेच छानसे ब्लाऊजचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि तुमच्या इकडे किती शिलाई आहे हे पण मला नक्की कमेंट करून सांगा, कारण इथं तर शॉप असून सुद्धा एवढी कमी शिलाई आहे, तर तुमच्याकडे कोणत्या गावाला किती शिलाई हे पण मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास अशा व्हिडिओला लाईक करा.